मी आणि भैया चाललोय तारदाळा मैदानाला आणि आमची गँग सगळी मागणं आहे. मी आणि भैया दोघं चाललोय पुढं आणि बाकी सगळी मागणे येणार आहेत. आता आम्ही आलो पटकन.
तिथनं आम्ही पोचलो मैदानावर. मैदानावर मापात कुत्री. मग तिथनं कुत्रं आपलं मापलं. मग त्या मित्राचं कुठल्या कुत्र्या मापाला, मग तिथनं मापलं. मग आमचं कुत्रं घेतलं चार्ली. हे काय मापात बसत नाही म्हणला लढतऱ्या. मग टेप बीप जाऊन आणली जरा पोराने. हे काय मापात बसत नाही म्हणला, घेऊन जावा म्हणला तुमचे कुत्रे. चिट्ट्या बिट्ट्या पडाल तिथं जरा. मग चिट्ट्या पडत्याला बघा. बाकी काय मग हाय आपलं श्वान शर्यत दाखवतो तुम्हाला. चिट्ट्या पडायला आता.
तर आम्ही काल मैदान करून आलो ह्याच्यात तारदाळमध्ये नाही, काल आम्ही मैदान करून आलो वळवेळात गांधीनगरमध्ये. तिथं आमची कुत्री बसली 24 इंचाला आणि इथं बसना म्हणाला आणि इथं माप काढले टेपानं अर्धा इंच कमी दाखवायला आणि म्हणाले तुमचं कुत्रं बसत नाही, जावा घेऊन म्हणून.
तिथनं काय कुत्रं बसल्यावर भावा आपला पट्ट्या मारा लागला. मग मी गेलो मैदानावर.
तर आमचा बिनाकामाचा व्हिडिओग्राफर आला आहे. बिनकामाचा व्हिडिओग्राफर, काय उपयोग नाही आता, काय काय उपयोग नाही. आणि आता आला आणि उगाच मोठं बोलायला इथे. आणि काय तर उगाच आता आला आणि उगाच मोठं काय तर बोलायला आहे. बाकी सगळे पोरी येऊन पट्ट्या बिट्ट्या मारून झाले आमचा आणि उगाच येऊन काहीतरी मोठं बोलायला आला इथे.
नाही, कुत्रं गाडीवर गेले की रे. अरे अरे अरे, आहे का कुत्रं दबा. काय स्पीड धरले कुत्रं.
गाडीच्या पुढे. गाडी कसं वळवते बघ ते बुवा.
आम्ही आलतो मैदानाला, तारदाळ मैदानाला. हे काय बरोबर झालं नाही. 2ला असं कुत्री बंद करायची म्हणून आणि आमचं कुत्रं 2:30ला पळले आणि 2ला कुत्रं लागलेले ते म्हणतोय पळवायचंच नाही म्हणून कुत्रं. आणि आमचं फॉल झालेलं कुत्रं पळवायचं नाही म्हणून. आणि लगेच अजित सुर्वेला सांगितलं तर कुत्रं कुत्रं पळवलास की बॉ फॉल म्हणून तू असं सांगितलं आणि मैदान बंद म्हणून. असलं मैदान यांचं आणि 2 नंबर होणार नाही म्हणून. प्रत्येक मैदानाला 24 इंचाला बसते आणि ह्या मैदानाला म्हणून बसत नाही म्हणून माप कुत्रं तुमचं मोठं आहे म्हणून यांचं इंच अर्धा इंच कमी आणल्यात आणि कुत्रं बसत नाही म्हणून. असलं यांचं मैदान, असली विशालवाड्याची कमिटी. आणि कमिटीत 2 नंबर होणार नाही म्हणून. आणि असोसिएशनच्या नियमानं कुत्री सुटा पाहिजे 11:30ला आणि सोडल्या तर 12 वाजता आणि असोसिएशनच्या नियमानं 2ला बंद केला म्हणून.